हार्ट अटॅक काही वय पाहून येत नाही. तुम
Heart attack. Heart attack.
Heart attack.
The heart attacks.
Heart attack.
अचानक हार्ट अटॅक.
एका सहावीच्या चिमुकलीचं हसतं खेळतं आयुष्य शाळेच्या गेटवर संपलं. आज मैदानात, उद्या जिममध्ये आणि कदाचित परवा आपल्या घरात. तरुणांच्या अगदी शाळकरी मुलांमध्येही हार्ट अटॅकचं प्रमाण वेगानं वाढतंय. जिममध्ये वर्कआउट नंतर अचानक कोसळला. नामवंत पैलवान यांचा सराव करताना मृत्यू. पंधरा वर्षाचा मुलगा घरी व्यायाम करताना कार्डियक अरेस्टने गेला. तरुणांच्या अगदी शाळकरी मुलांमध्येही हार्ट अटॅकचं प्रमाण वेगानं वाढतंय. ही आकस्मिक घटना आहे की बदलत्या जीवनशैलीचा गंभीर धोका? चला तर मग ह्या व्हिडिओमधून आपण सविस्तर जाणून घेऊया. नाशिकमध्ये अलीकडची घटना. श्रेया किशन कापडी, सहावीची विद्यार्थिनी, शाळेत जाताना चक्कर आली. रुग्णालयात पोहोचण्याच्या आत तिला मृत घोषित करण्यात आलं. पिंपरी चिंचवडमधील मिलिंद कुलकर्णी, वय वर्ष सदोतीस, जिममध्ये वर्कआउट नंतर अचानक कोसळला. मुळशीचे विक्रम पारखी, नामवंत पैलवान यांचा सराव करताना मृत्यू. चांदवडचा प्रवीण धायगुडे हा पंधरा वर्षाचा मुलगा घरी व्यायाम करताना कार्डियक अरेस्टने गेला. ही आकडेवारी नाही, हे वास्तव आहे. आता बघूया आपण हार्ट अटॅक म्हणजे काय. आपल्याला वाटतं की छातीत दुखलं की हार्ट अटॅक येतो, पण नेहमी असं नसतं. हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होऊन रक्तपुरवठा थांबतो आणि येतो हृदयविकाराचा झटका. पण तरुणांमध्ये दिसतोय तो सडन कार्डियक अरेस्ट, म्हणजेच हृदयाचा अचानक क्रिया बंद पडणं. हे केवळ एका क्षणात घडतं आणि बहुतेक वेळा त्याआधी कोणतीही लक्षणं दिसत नाहीत. मग यावर वैद्यकीय तज्ज्ञ काय सांगतात ते पाहू. डॉक्टर अभिजित वैद्य आणि डॉक्टर महेश घोगरे यांच्या म्हणण्यानुसार अचानक मृत्यूचं एक प्रमुख कारण म्हणजे हायपरट्रॉफिक कार्डिओपॅथी, हृदयांच्या स्नायूबाबत अनुवंशिक दोष, स्ट्रेस, अनियमित झोप, चुकीचा आहार, वजन आणि व्यायामाचं अतिप्रमाण हे सर्व कार्डियक अरेस्टचे प्रमुख कारण ठरत आहेत. हे सर्व चुकीच्या सवयी आणि धोकादायक फॅट्समुळे घडत आहे. जसं की सिक्स पॅकसाठी सप्लिमेंट, भूक न लागता ड्रिंक्स घेणं, दिवसभर स्क्रीन समोर बसणं, या सर्व गोष्टी तरुणांचं हृदय कमकुवत करत आहेत. एका रिसर्चनुसार भारतात चाळीस टक्के हृदयविकाराचे रुग्ण चाळीस वर्षाखालील आहेत. याच्या लक्षणाकडे आपण दुर्लक्ष करतो. हार्ट अटॅक अचानक येत नाही, त्याचे काही महिन्या अगोदरही लक्षणे दिसतात. जसं की चालताना थकवा येतो, धाप लागते, छातीत जळजळ होते, मान, जबडा, पाठ, दात दुखणं. पण हे सगळं गॅसमुळे होत आहे म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे हे बघू. आपण काय करू शकतो तर दर पाच वर्षांनी हृदयाची तपासणी करू शकतो, जसं की E C G, two D echo. Gym सुरू करण्याआधी वैद्यकीय चाचण्या केल्या पाहिजेत. आहारात ट्रान्स फॅट टाळलं पाहिजे, जसं की थोडक्यात बर्गर, टिक्की, वेफर्स खाऊ नका. नियमित चाललं पाहिजे आणि योगासने केली पाहिजेत. मानसिक ताणतणाव टाळला पाहिजे आणि पुरेशी झोप घेतली पाहिजे आणि सवयी सुधारल्या पाहिजेत. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तीन गोष्टी नक्की करा. किमान एका मित्राला तपासणीसाठी पाठवा. घरातल्या तरुणांशी हृदयाच्या आरोग्याबद्दल बोला. स्वतःची जीवनशैली बदलण्याची सुरुवात आजपासूनच करा. हार्ट अटॅक काही वय पाहून येत नाही, तुमच्या जागरूकतेमुळे एखादं आयुष्य वाचू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काय चाललंय आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हे काय चाललंय?